ए I learning tools मी घेऊन जे वीक स्टुडंट्स आहेत, पाचवी सहावीचे विद्यार्थी, पण त्यांना वाचता येत नाही आहे, त्यांना गणित जमत नाही आहे, मग त्यांना हे टूल्स दिले, ते ते वापरा त्यांना शिकवले आणि सेल्फ लर्निंगच्या माध्यमातून मुलांमध्ये ड्रास्टिक चेंजेस झाला. तो मजूर वर्ग आहे, तो वीटभट्टीचा आहे, तो ऊस ऊसतोड कामगार वर्ग आहे, हातावर काम करणारे पालक वर्ग आहेत, गरीब वर्ग आहेत. आणि इथे आमची एज्युकेशन ऑन व्हीलची ही नवीन बस काम करेल. आम्ही वर्गातील अप्रगत विद्यार्थी शोधून त्यांना ए आयच्या माध्यमातून त्या त्या इयत्तेत त्यांना पोहोचवायचं आहे, त्यांना प्रगत करू. ए I learning बसमध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक खास सुविधा आहेत. रोबोटिक लॅब्स आहेत जिथे स्टुडंट टेक्नॉलॉजी शिकू शकतात, हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळू शकतात. रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे जिथे विद्यार्थी आपली क्रिएटिव्हिटी एक्सप्रेस करू शकतात, ऑडिओ व्हिज्युअल कंटेंट तयार करू शकतात. ए I course त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत जे भविष्यातील करिअरसाठी एक मुलांचा बेस तयार करेल. फ्युचर रेडी स्किल आहेत. या बसमध्ये वीस टॅबलेट आहेत जे डिजिटल शिक्षण सोपं आणि ॲक्सेसेबल करणार आहेत. व्ही आर सेट आहेत, व्हर्च्युअल रियालिटीचे दहा सेट त्याच्यामध्ये आहेत, ज्यामध्ये पहिली ते दहावीचा इंटरॅक्टिव्ह सिलेबस त्यात टाकलेला आहे. लॅपटॉप्स आहेत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत, मॉडर्न लर्निंगला सपोर्ट करणारे सर्व टेक्नॉलॉजी आहेत. दोन मोठ्या एल ई डी स्क्रीन आहेत, एलेक्झा आहे. लर्निंग एक्सपिरियन्स त्याच्यामुळे एंगेजिंग बनतो. हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी त्याच्यात ठेवलेली आहे. गुगल आणि गुगल मीट आणि झूमच्या माध्यमातून जगातली कुठलीही व्यक्ती तिथं येऊन मुलांना शिकवू शकते. मी इलॉन मस्क यांना सातत्याने ट्विट करणं, मेल करणं चालू होतं. या सगळ्याच्यामध्ये नऊ आजपासून आठ ते नऊ महिन्यानंतरची डेट त्यांच्या पी एने सांगितलं की मी ऑनलाईन त्या मुलांना सांगणार आहे. सो this is the म्हणजे या बसचं हे वैशिष्ट्य आहे की तळागाळामध्ये हे मुलं मुलांना ही बस जाणार आहे.
One bus. Dreams with digital hands.
Sachin म्हणजे क्रिएटिव्हिटी, सचिन म्हणजे व्हिजन. पण आता सचिन महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये आठवी, नववी, दहावीच्या वर्गांमध्ये सुरुवातीला ए आय मधलं रिसर्च ओरिएंटेशन देण्यासाठी सचिननी एक अभ्यासगट स्थापन करावा आणि त्याला महाराष्ट्र शासनाने मान्यता द्यावी आणि त्याला जो काही गरज लागेल, जो काही पाठिंबा आहे तो द्यावा. प्रत्येक जिल्ह्यातून लोकांनी पुढे येऊन अशा बसेस निर्माण केल्या तर त्यातून भविष्य बनेल, भवितव्य बनेल की अशा महाराष्ट्रावर आपल्याला अनेक बसेस पाहिजे आहेत आणि आपल्याला अनेक शेकडो मुलांचं भवितव्य घडवायचं आहे.
भारतातली पहिली ए आय बस आहे. त्या ए आय बस मधला पहिला सेल्फी ठरल आपला. म्हणजे नाशिक मधनं जर अशी वेगवेगळी माणसं असतील तर ही माणसं पद्मश्रीला गेली पाहिजे. मी एक एकांकिका लिहिली जिला महाराष्ट्रात खूप पारितोषिकं मिळाली. त्या एकांकिकेचं नाव होतं artificialintelligence. की कोणाच्या आधारे करू मी विचार, कोण देईल धीर माझी या जीवा, नाही शास्त्रज्ञ पंडित मी तर वाचक, यातील ठाई शुद्ध भाव नाही. सचिनजी, एवढीच इच्छा आहे की हा दृष्टिकोन कायम असाच राहावा.
आज हे भविष्यातलं शिक्षण देणारी बस गोरगरीब विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिली. सचिन आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं अभिनंदन करूया. हे मॉडेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कसं रिफ्लेक्ट करता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे कार्य संपन्न होईल, हे मी अतिशय नम्रतेने आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
So I'm very happy to see this beautiful, beautiful A I on the wheels bus, and I hope there are hundreds of such buses in every taluka, every district, all over the state. Congratulations again.
ESPALIER SCHOOLने सचिन जोशी, प्राजक्ता जोशी यांनी जे पाऊल उचललंय ते खूपच अनुकरणीय सुद्धा आहे आणि कौतुकास्पद सुद्धा आहे.
हा प्रयोग मी नक्कीच दिल्लीच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सांगून नाशिकमध्ये ही भारतातली पहिली ए I learning बस बनवली आहे की जी तळागाळातील मुलांच्या शिक्षण सोपं करतं.
हे सर्व नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातील, विशेषतः दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे.
थ्री इडियटमधला रँचो आठवतो ना, असाच एक रँचो आहे आमच्या शहरामध्ये, सचिन जोशी सर.
जे काही त्यांचे थोडे लर्निंग गॅप्स आहे लँग्वेज लिटरसीमध्ये, तर ते पूर्ण करण्यासाठी, त्याचा जे आपला हे शॉर्टफॉल आहे तो कमी करण्यासाठी ही लॅबचा खूप चांगला, आपली ही बसचा खूप चांगला वापर आता होईल.
आणि ह्या निमित्तानेच मी त्यांना सुचू इच्छिते की जास्तीत जास्त आमच्या आदिवासी भागातल्या शाळा त्यांनी ए आय बसद्वारे कव्हर करावेत.
तर या तंत्रज्ञानाचा वापर रायटिंग आणि रीडिंग स्किल्स दुसरी तिसरीतल्या मुलांसाठी आणि आठवीतल्या मुलांसाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञान शिकवण्यासाठी ही A I on the wheels ही बस त्यांनी तयार केली आहे. किती छान कल्पना आहे बघा.
किमान आपण प्रत्येकाने आपलं अंगण स्वच्छ ठेवलं तर भारत आपोआप स्वच्छ होतो.